श्री स्वामी समर्थ. ganpatibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे सोमवार, उद्या आहे भालचंद्र संकष्ट चतुर्थी. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण जर पूजा सेवा केली तर भगवान श्री गणेश हे प्रसन्न होतात व आपली इच्छित मनोकामना देखील पूर्ण होत असते. तसेच आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदत असते. गणपती बाप्पाला बुद्धीचा आणि विद्येचा देवता मानलं जातं. त्यामुळे या दिवशी आपल्या मुलांनी देखील गणपती बाप्पाची पूजा सेवा ही करायला पाहिजे की ज्यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद त्यांना देखील प्राप्त होईल. आता आपल्या आयुष्यामध्ये अगदी कोणतीही अडचण असो, अडथळे असो, संकटे असो, दुःख, दारिद्र्य, गरिबी असो, भरपूर वेळा आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. आपल्या घरामध्ये पैसा येत नाही आणि घरामध्ये पैसा आला नाही तर आपले मन देखील नाराज होत असते. आणि पैसा हा प्रत्येकालाच हवा असतो, पैसा नको असं कोणीच नसतं, कारण की प्रत्येकाला पैशाची गरज ही असतेच. तर आपल्या घरामध्ये पैसा येण्यासाठी तसेच धनप्राप्ती होण्यासाठी आणि आपली इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका. आता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे अगणित फळ आपल्याला मिळत असते. या दिवशी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये आपण दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे, तसेच थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि एक दुर्वा आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ तर प्राप्त होतच, पण त्यासोबत गणपती बाप्पाचा देखील आशीर्वाद हा प्राप्त होतो. भरपूर वेळा काहींच्या बाबतीत असे होते की त्यांनी कितीही प्रयत्न करा, कितीही कष्ट करा, मेहनतीचे फळ मिळत नाही किंवा त्यांनी एखादं काम हाती घ्या, त्यांच्याच्याने ते पार पडत नाही. त्या कामासाठी त्यांना खूप कष्ट करावे लागतात, तेव्हा ते काम कुठेतरी पार पडत असतं. किंवा घरामध्ये संतानप्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, लक्ष्मी प्राप्तीची इच्छा पूर्ण होत नाही, तर अशा वेळेस आपण एक उपाय करायचा आहे. तर आपण थोडीशी हळद घ्यायची आहे, कच्चं दूध घ्यायचं आहे, हे मिक्स करायचं आहे, हे आपण आपल्या शरीराला लावायचं आहे आणि त्यानंतर आपण अंघोळ करायची आहे. यामुळे आपली लक्ष्मी प्राप्तीची इच्छा ही पूर्ण होत असते. तसेच ज्यांना नोकरी व व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील, अगदी नोकरी मिळत नसेल किंवा व्यवसाय अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आला असेल, अशा नोकरी व व्यवसायाबाबत ज्या काही समस्या असतील तर अशा व्यक्तींनी रोज अंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब मध टाकायचे आहे आणि मध टाकून आपण अंघोळ करायची आहे. यामुळे देखील नोकरी व व्यवसायाबाबत ज्या काही समस्या आहेत तर त्या समस्या देखील दूर होत असतात. तसेच अंघोळ करत असताना आपण एका मंत्राचा जप देखील करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे की गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आता अंघोळ झाल्यानंतर या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. आता या दिवशी आपल्याला सकाळीच एक दिवा प्रज्वलित करायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे काही दुःख, संकटे, अडचणी, अडथळे आहे, गरिबी आहे, दारिद्र्य आहे तर ते दूर होण्यास मदत होईल. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता सर्वात प्रथम आपण भगवान श्री गणेशांची पूजा करून घ्यायची आहे. आपण देवघरामध्ये जो रेग्युलर दिवा प्रज्वलित करत असतो तो दिवा देखील प्रज्वलित करून घ्यायचा आहे. भगवान श्री गणेशांना आपण अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर ते तीर्थ आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे मुलांच्या अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. तसेच थोडंसं तीर्थ आपण घरामध्ये देखील शिंपडावं. बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये शिंपडायचं आहे. यामुळे घरामधील नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. घरामध्ये कोणतीही नजरबाधा झालेली असेल तर ती नजरबाधा देखील दूर होत असते. आता यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. बाप्पाला चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, एकवीस दुर्वाची जोडी, जास्वंदीचं फूल या सर्व वस्तू तुम्ही बाप्पाला अर्पण करायच्या आहे. अगदी मनापासून मनोभावे आपण पूजा सेवा करायची आहे. आता आपण जो काही उपाय करणार आहोत त्या उपायाबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. अगदी शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला तर तो सफल ठरत नाही. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. त्यामुळे कुणालाही न सांगता गुपचूप आपण हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेट ही व्यवस्थित घ्यायची आहे. तुटलेली असेल तर अशी प्लेट चुकूनही घ्यायची नाही. थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे आणि या हळदीने त्या प्लेटमध्ये आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. त्यानंतर आता कणिक घ्यायचा आहे. आपल्याला कणकेचा चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. आता चौमुखी दिवा बनवत असताना यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही तर चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांना अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्यामुळे चिमूटभर हळद या दिव्यामध्ये आवर्जून टाकायची आहे. चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. आता हा दिवा आपल्याला त्या स्वस्तिकवरती ठेवायचा आहे. त्यावरती आपण थोड्याशा अखंड अक्षता देखील अर्पण केलेल्या आहे. या दिव्याला चारही बाजूने हळदी कुंकू लावायचं आहे आणि आपल्याला यामध्ये चार वाती टाकायच्या आहे. वाती टाकल्यानंतर त्यांना देखील आपण हळदी कुंकू लावायचं आहे. आता या दिव्यामध्ये आपण मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेलच तर अशा वेळेस तुम्ही शुद्ध तुपाचा वापर करू शकता, पण शक्यतो जर मोहरीचं तेल असेल तर आवर्जून मोहरीचं तेलच या दिव्यामध्ये टाकावं. आता हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. असा दिवा आपण या दिवशी का प्रज्वलित करावा की चारही बाजूने आपल्याला जी काही संकटे, अडचणी, अडथळे येत असतात तर ते दूर होण्यास मदत होत असते. आणि आपल्यावरती येणारी संकटे, अडचणी, अडथळे दूर झाले की आपल्या घरामध्ये पैसा यायला देखील सुरुवात होत असते व आपली प्रगती व्हायला देखील सुरुवात होते.
त्यामुळे आपण या दिवशी आवर्जून असा चौमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा चौमुखी दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. अगदी तुम्हाला सकाळी जरी हा दिवा प्रज्वलित करणे शक्य नसेल तर संध्याकाळी जरी तुम्ही हा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. फक्त मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करा. तसेच आपल्या मनामध्ये अजिबातही नकारात्मक भाव न ठेवता सेवा करा. बघा तुम्हाला त्याचा रिझल्ट नक्कीच बघायला मिळेल. तर आपल्याला ऋणमुक्ती गणेश स्तोत्र हे एक वेळा पठण करायचं आहे. तसेच गणपती संकटनाशन स्तोत्र एक वेळा पठण करावं आणि गणपती अथर्वशीर्ष आपण एक वेळा पठण करायचं आहे. तर या तीन सेवा आपल्याला करायच्या आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण या तीन सेवा करणे अत्यंत गरजेचं आहे. आता या तीन सेवा करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करतो, मेहनत करतो पण मेहनतीचे फळ मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, संतानप्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, तुम्हाला ज्या काही समस्या आहे, ज्या काही अडचणी, अडथळे, संकटे आहे त्याबद्दल आपण गणपती बाप्पाला सांगायचं आहे. आता हा उपाय केल्यानंतर या दिवशी आपण थोडीशी हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे आणि असा टिळक बाप्पाला लावायचा आहे. टिळक लावत असताना ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर थोड्याशा अखंड अक्षता घ्यायच्या आहे आणि या अखंड अक्षता देखील बाप्पाच्या कपाळावरती लावायच्या आहे. असा टिळक जर तुम्ही संकष्ट चतुर्थीपासून कंटिन्यू एकवीस दिवस लावला तर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती देखील पूर्ण होत असते. किंवा अगदी एकवीस दिवस शक्य नसेल तर प्रत्येक संकष्ट चतुर्थीला तुम्ही असा टिळक जरूर लावावा. लावत असताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे आणि यानंतर आपली इच्छा, मनोकामना बाप्पाला सांगायची आहे. बघा आपल्यावरील सर्व विघ्न संकटे नक्की दूर होतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.